नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये दोन गाऊन आपल्याला आलेले आहेत, तेही फिटिंग करायचे आहेत. प्लस त्याच्यामध्ये बाही आहे ती खूप उंचीनं मोठी आहे, बाहीची उंची कमी करायची आहे आणि गाऊन आहे उंचीनं तो सुद्धा जास्त आहे, तो सुद्धा कमी करायचा आहे. आता तो कशा पद्धतीनं करायचा ते या व्हिडिओमध्ये मी सविस्तर पूर्ण दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडले चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक नक्की करा. आता तुमच्या घरी जर मशीन असेल तर तुम्हीही घरी बघून अगदी परफेक्ट करू शकता स्वतःचे गाऊन बाहेर न देता. आता इथं गाऊन पहा, मी दाखवलं तुम्हाला कशा पद्धतीचा आहे, किती उंची आहे, किती मोठा आहे तो. सुरुवातीला मी बाही आहे ती गाऊनची पूर्ण उसवून घेतलेली आहे, साईटून उसवलेला आहे आणि पूर्ण बाहीचा राऊंड आहे तो उसवून बाही वेगळी करून घेतली. आता ह्या दोन बाही आपल्या वेगळ्या झालेल्या आहेत. आता एका बाहीवरती मी तुम्हाला मापं टाकून कटिंग करून दाखवते. आता एक बाही मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे. उंची तुमच्या उंचीनुसार आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथं त्यांनी मला सांगितलं होतं चार साडेचार उंची ठेवलात तरी चालेल. इथं मी पाच इंच मार्जिनसह उंची मी घेतलेली आहे. आता इथं उतार देण्यासाठी काही समजत नाही, याच्यासाठी आपण काय करायचं, जेवढी उंची घेतली त्याच्या निम्म करायचं. आता मी इथं पाच इंच उंची घेतली तर इथं उतार देतेवेळी अडीच इंचाचा घेतलेला आहे, खालून वरती पॉईंट आणि बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे. चॉकने मार्किंग केलेला भाग आहे तो मी कटिंग करून घेते पहा. आता इथं उंचीमध्ये तुमची चार इंच असेल तर तुम्ही इथं पॉईंट दोन इंचाचा घेऊन बाहीचा शेप देऊन कटिंग करून घेऊ शकता. परफेक्ट बाही बसते अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर. आता दुसरी बाही घेतली, त्याच्यावरती मी परफेक्ट मापानं आपण कटिंग केलेली बाही आहे ती ठेवून द्यायची आणि दुसरी बाहीसुद्धा या बाहीच्या मापाप्रमाणे कटिंग करायची. आता दोन्ही बाही आपल्या एकसारख्या कटिंग होतील. आता बाहीची जर उंची कमी करायची असेल गाऊनची तर तुम्ही म्हणाल की आपण फोल्डिंग पट्टीसुद्धा करू शकतो, पण बाहीच्या किनाऱ्यावरती आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपला गोट आहे, त्यामुळं जर आपण फोल्डिंग पट्टी घेतली तर कॉन्ट्रास्ट गोट आहे तो आपल्या बाहीला दिसणार नाही. याच्यासाठी बाही उसवूनच अशा पद्धतीनं स्टिच करावी लागते. आता मी एक बाही तुम्हाला जोडून दाखवते. बाहीचा मी मध्य केला म्हणजे कट लावलेला आहे आणि गाऊन आहे तो सुलटच घेतलेला आहे, त्याचा शोल्डरचा मध्य घेतला आहे म्हणजे शोल्डरची जी शिलाई आहे ती घेतली, त्याच्यावरती आपला बाहीचा जो कट लावलेला मध्य आहे तो ठेवला आणि बाही आहे ती मध्यापासून मी जोडून घेते पहा. आता मध्यापासून जोडून ह्या साईडला झाल्यानंतर दुसरी साईडसुद्धा मध्यापासूनच जोडून घेणार आहे आणि नंतर डबल शिलाई एकसारखी करून घेते.
बाही मध्यापासून जोडल्यावर काय होतं सांगते. बाहीचा जर कपडा पुरत नसेल, दोन्ही साईडला सेम कपडा उरेल मुंड्याच्या साईडला आणि बाही आहे ती परफेक्ट जोडली जाते. आणि जे फिटिंग आपण करतो त्यावेळेला मार्जिन आपण जितकं घ्यायचं आहे तितकंच घेतलं जातं. एका साईडला जास्त उरलं कापड आणि एका साईडला कमी उरलं तर एक भाग आपला खेचल्यासारखा होतो, पुढचा किंवा पाठीमागचा, आणि अजिबात व्यवस्थित असा शेप गाऊनला दिसत नाही. याच्यासाठी बाही मध्यापासून जोडली की दोन्ही साईडला कपडा अगदी परफेक्ट राहतो आणि एक्स्ट्रा थोडं थोडंसं राहील, म्हणजे एक इंच अर्धा इंच राहील, ते फिटिंगमध्ये आपल्याला कवर होऊन जातं. आता मी बाही जोडून घेतलेली आहे. तुम्ही बाहीचा आकार पाहू शकता किती सुंदर आपला गाऊनला शेप छोटी बाही केल्यानंतर आलेला आहे. आता ह्याच्यावरती मी डबल शिलाई करून घेते. तुम्हीसुद्धा डबल शिलाई याच पद्धतीनं करून घ्या. आणि मग आता फिटिंग दाखवते. गाऊन उलट करायचा आहे. उलट केल्यानंतर किती आपल्याला सांगितले की दंडघेरचं जे फिटिंग आहे ते त्यांचं पूर्ण दंडघेरचं म्हणजे एकदम फिटिंग आहे ते सात इंच आहे. लूजिंगसाठी अर्धा किंवा पाऊण इंच गाऊनला ठेवलं तरी चालतं. इथं मी पाऊण इंच ठेवलेलं आहे, म्हणजे पावणे आठ इंच घेतलं आणि मग फिटिंग करून घेतलेली आहे दंडघेरची. अगोदर काय करते, एक शिलाई करून घेते आणि मग फिटिंगची शिलाई करते. आता ही शिलाई करत असताना मी काय केलेलं आहे की जे छातीमध्ये आणि पोटाचा जिथं घेर आहे तिथंसुद्धा त्यांनी मला फिटिंग करायला सांगितलं होतं, एक किंवा दीड इंच करा म्हणून सांगितलं. मग मी इथं आता घेतलेलं आहे दीड दीड इंच अंतर घेतलेलं आहे. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीनं मी घेतलं. ह्या साईडला दीड इंच आणि त्या साईडला सुद्धा दीड इंच घेतलेला आहे आणि दंड घेर जो आहे तो पावणे आठ इंच ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार ठेवून अशा पद्धतीनं फिटिंग करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ह्याचे पैसे किती घेतले, तर मी एकाचे पन्नास रुपये घेतले आणि दोन गाऊनचे शंभर रुपये घेतले. आता तुमच्या एरियामध्ये कशी शिलाई आहे त्यानुसार तुम्ही रेट ठरवू शकता. इथं मी आता दोन गाऊनचे शंभर रुपये घेतलेले आहेत. आता मी डबल शिलाई करून घेते. पहा, दंडघेरचं फिटिंग घेतलं आणि आता ही डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा मी बाही याच पद्धतीनं जोडून घेणार आहे. तुमच्या घरी मशीन असेल आणि तुम्ही जर गाऊन वापरत असाल तर घरच्या घरी तुम्हीसुद्धा या दाखवल्याप्रमाणे गाऊनची फिटिंग किंवा गाऊन उंची कसा कमी करायचा किंवा तुमची बाही जर उंचीनं जास्त होत असेल तर ती कमी कशी करायची या पद्धतीनं व्हिडिओ पाहून केला तरी चालेल. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता दुसरी बाहीसुद्धा मध्यापासूनच मी जोडून घेतलेली आहे. तर दोन्ही बाह्या आपल्या कशा जोडून झालेल्या आहेत पहा.
इकडून सुद्धा फिटिंग मी दाखवल्याप्रमाणे म्हणजे दीड इंच अंतर सोडूनच मी घेतलेलं आहे. आता खालची उंची जर कमी कशी करायची असेल तर तुम्ही कटिंग करून सुद्धा करू शकता, पण मी तर कटिंग केलेली नाही. खालचं जे फिटिंग आहे ते त्यांनी दोन इंच वरती पट्टी फोल्ड करायला सांगितली होती. दोन इंच मी कापड वरती घेतलेली आहे फोल्डिंग पट्टी, अशा पद्धतीनं पहा. आणि आपल्याला आता शिलाई करून घ्यायची आहे. एकेकाला पट्टी नको असते, फक्त कट करा आणि बारीक टीप मारा असं म्हणून सांगतात, पण ह्या ताईंनी सांगितलं होतं की फोल्डिंग पट्टी केली तरी चालेल म्हणून. त्याच पद्धतीनं मी फोल्डिंग पट्टी करते. सहसा सगळे फोल्डिंग पट्टीच करून नेतात, पण क्वचितच असतात की कट करा आणि छोटी टीप मारा असे सुद्धा कस्टमर येत असतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुमचा गाऊन घरच्या घरी असा फिटिंगसुद्धा करा, उंचीनं कमीसुद्धा करा आणि बाही तुम्हाला जास्त वाटत असेल तर या पद्धतीनं तुम्ही बाही कट करून छोटी करू शकता. आता इथंसुद्धा मी उंची कमी करून घेतली. आपला गाऊन आता शेपमध्ये किती छान फिटिंग झालेली आहे. बाहीसुद्धा तुम्हाला दाखवते, इतकी उंचीनं कमी झालेली आहे. आता सुरुवातीची बाही मी ही तुम्हाला दाखवते, इतकी उंचीनं होती आणि कशी दिसत होती पहा. आणि आता शॉर्ट केल्यानंतर किती छान दिसते हे तुम्ही पुढं पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.